श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा, 6 एप्रिल 2025 रोजी रामनवमी आहे. रामनवमी हा भारतीय सनातन संस्कृतीचा एक अतिशय धार्मिक आणि पारंपरिक असा सण आहे, जो संपूर्ण भारतामध्ये आपण खूप मोठ्या उत्साहामध्ये साजरा करतो. हिंदू दिनदर्शिकेनुसार हा धार्मिक सण चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षात साजरा करत असतो. धर्मग्रंथानुसार भगवान राम भगवान विष्णूचा अवतार आहेत. यांचा जन्म आपण या दिवशी झाला होता, म्हणून या दिवसाला आपण रामजन्मोत्सव म्हणून साजरा करतो. भगवान राम हे हिंदू धर्मातील सर्वात पवित्र देवतांपैकी एक आहेत. श्रीराम हे भगवान विष्णूचे सातवे अवतार होते. भगवान विष्णूंनी पृथ्वीवरील राक्षसांना मारण्यासाठी श्रीराम म्हणून जन्म घेतला. भारतात रामनवमी वर्षातून दोनदा साजरी केली जाते. पहिली चैत्र नवरात्र आणि दुसरी शारदीय नवरात्र चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षात साजरी होणारी. रामनवमी ही प्रभू रामांचा जन्म म्हणून साजरी केली जाते, तर शारदीय नवरात्रीमध्ये साजरी होणारी रामनवमी ही मर्यादा पुरुषोत्तम राम यांनी रावणाचा वध म्हणून साजरी केली जाते. रामनवमीनिमित्त भाविक भगवान रामाची भक्तिभावाने पूजा करतात, उपवास करतात आणि विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजनसुद्धा करतात. घरे आणि मंदिरे फुलांनी सजवलेली जातात. भक्तिगीते आपण म्हणतो काय कीर्तने गायली जातात. यावेळी रामायणाचे पठण आणि रामलीलेचे आयोजनसुद्धा करण्यात येते. चैत्र शुद्ध प्रतिपदेपासून ते नवमीपर्यंतचा जो काही काळ असतो याला आपण राम नवरात्र असे सुद्धा म्हणतो किंवा ओळखले जातो, ज्याला आपण चैत्र नवरात्री म्हणतो. या चैत्र नवरात्रीमध्ये आपण कुलदेवीची जशी सेवा करतो तशीच सेवा आपण नवरात्रीमध्ये रामायणाचे देखील पाठ पठण करावे. गुढीपाडवा ते रामनवमी या काळामध्ये राम नवरात्रीमध्ये दररोज एक किंवा शक्य झाले तर 11 वेळा श्री रामरक्षा म्हणायला खूप जास्त महत्त्व आहे. तुम्ही जर गर्भवती असाल तर तुम्ही आपल्या पोटावरती उजवा हात ठेवूनही तुम्ही दररोज रामरक्षा म्हणू शकता. देवघरासमोर तुम्हाला बसायचं आहे, देवासमोर दिवा, धूप, अगरबत्ती लावायची आणि आपल्या पोटावरती हात ठेवून तुम्ही रामरक्षा म्हणू शकता किंवा ऐकू शकता. असं जर तुम्ही दररोज म्हटलं तर जे होणारं बाळ आहे ते सदृढ जन्माला येईल आणि तुम्हाला जर प्रेग्नन्सीमध्ये काही जर प्रॉब्लेम असतील तर ते सुद्धा दूर होऊन तुमचं बाळ अगदी छान गुटगुटीत असं जन्माला येईल. असं तुम्ही त्याच्यासाठी हे नक्की करू शकता. आणि असंही जर असं म्हटलं जातं की मुलांना स्पष्ट बोलता येत नसेल, जे बोबडे बोलत असतात तर त्यांना रामरक्षा शिकवायची, त्यांना रामरक्षा म्हणायला लावायची. जेव्हा ते रामरक्षा शिकतात किंवा रामरक्षा म्हणतील तर त्यांची जड जीभ असते ना, ती वळायला सुद्धा ती वळायला लागते आणि ते स्पष्टसुद्धा बोलू लागतात. तर फक्त प्रेग्नंट महिला ज्या असतात त्यांनीच रामरक्षा म्हणायची का, तर असं काहीसुद्धा नाही आहे, बाकी सगळेजणसुद्धा करू शकतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री रामनवमी अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने घरच्या घरी कशी साजरी करायची, प्रभुरा श्रीरामचंद्रांना नैवेद्य काय दाखवायचा, त्यांना कोणता नैवेद्य आवडतो, त्याचबरोबर कुठले मंत्र किंवा स्तोत्र या दिवशी कुठली सेवा करायची, तर अशी अजून बरीचशी माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. रामनवमी 6 एप्रिल 2025 वार रविवार या दिवशी आलेली आहे. श्री रामनवमीच्या दिवशी घरातील सर्वांनी सकाळी लवकर उठायचं आहे. आपलं दार घर सगळं स्वच्छ करून घ्यायचं आहे. उंबरठ्याला आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. दरवाजाला, घरचं जे मेन दरवाजा आहे त्याला आपल्याला आंब्याचे तोरण लावून घ्यायचं आहे. सकाळी लवकर उठून देवपूजा करून घ्यायची आहे. देवपूजा करताना प्रभू श्रीरामांची पूजासुद्धा आपल्याला देखील करून घ्यायची आहे. किंवा तुम्ही दुपारीसुद्धा 12:40 त्यावेळेला पूजा करून त्यांचा जन्म करून घ्यायचा, त्यांना नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालतो. किंवा तुम्ही डायरेक्ट दुपारी 12:39 जरी पूजा केली तरीसुद्धा चालते. देवघरामध्ये सकाळी पूजा करताना जर तुमच्याकडे प्रभू श्रीरामचंद्रांची मूर्ती जर असेल तर त्यावर तुम्हाला अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक करत असताना श्री राम जय श्रीराम जय श्रीराम असा तुम्हाला जप किंवा मंत्र म्हणायचा आहे. किंवा तुम्ही पुरुषोत्तम म्हणून श्री प्रभू रामांच्या मूर्तीवर तुम्ही अभिषेक करून घेऊ शकता. मूर्ती तुमच्याकडे जर नसेल, तुमच्याकडे जर फोटो असेल तर तो फोटो सकाळीच देवपूजा करताना स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. तुम्हाला जर दुसरी वेगळी पूजा मांडणी करायची असेल तर एखादा चौरंग किंवा पाट घ्यायचा. आपण जिथे आपण पूजा मांडणार आहे ती जागा स्वच्छ करून आपल्याला घ्यायची आहे. त्या जागेवरती आपल्याला स्वस्तिक काढायचं, त्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आणि त्यावरती चौरंग ठेवायचा आहे किंवा पाट ठेवायचा आहे. त्यावरती आपल्याला पिवळं वस्त्र अंथरायचं आहे आणि प्रभू श्रीरामांचा फोटो तुमच्याकडे जर असेल तर तो फोटो तुमच्याकडे ठेवायचा आहे. जर मूर्ती असेल तर तुम्ही मूर्ती ठेवू शकता. जर तुमच्याकडे दोन्ही असेल तर तुम्ही दोन्हीसुद्धा ठेवू शकता. रामनवमीच्या दिवशी दुपारी 12:39 आपल्याला प्रभू श्रीरामांचा जन्म करायचा आहे. मग दुपारी 12:39 काय करायचं, तर तुमच्याकडे जर पाळणा असेल किंवा मूर्ती असेल तर त्या पाळण्यामध्ये किंवा त्या फोटोच्या समोर तुम्हाला ठेवायचं आहे आणि त्या पाळण्यात तुम्ही मूर्ती ठेवू शकता किंवा फोटो ठेवून आपल्याला श्रीराम प्रभू रामांचा जन्म जो आहे त्या पाळण्यामध्ये पाळणा श्रीरामांचा जन्म श्रीरामांच्या जन्माचा पाळणा आपल्याला येत असेल तर तो म्हणायचा आहे. जर तुम्हाला येत नसेल तर तुम्ही गुगलवरती सुद्धा सर्च करू शकता, तुम्हाला पाळणा भेटून जाईल. आपल्याला प्रभू राम आणि 5 पाळणे म्हणून प्रभू श्रीरामांचा जन्म तुम्ही करू शकता. बाकी पाळणे वगैरे काही जर नसेल तर तुम्ही 12:39 देवासमोर ते दिवा लावायचा आहे. जिथे आपण पूजा मांडणी केलेली आहे तिथे सुद्धा दिवा, धूप, बत्ती लावायची आणि प्रभू श्रीरामांना धूप, दीप, फुलं, हार जे काही तुमच्याकडे आहे ते सगळं अर्पण करायचं आहे. आणि प्रभू श्रीरामांचा आवडता नैवेद्य म्हणजे खीर आहे. तर खीर प्रभू श्रीरामांना खूप प्रिय आहे, त्यामुळे तांदळाची खीर तुम्ही बनवू शकता आणि त्यावरती आपल्याला तुळशीपत्र ठेवून प्रभू श्रीरामांना खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. तांदळाची खीर जर तुम्हाला बनवणे शक्य नसेल तर तुम्ही शेवयाची खीरसुद्धा बनवली तरीसुद्धा चालेल. तुम्ही तांदळाची किंवा शेवयाची खीर दोन्ही पण बनवणे जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही बासुंदी बनवून त्याचा नैवेद्य दाखवू शकता. आणि जर तुम्हाला हेही शक्य नसेल तर तुम्ही आपला गोडाचा शिरा बनवून शिराचा नैवेद्य जरी श्रीरामांना दाखवला तरीसुद्धा चालेल. तुम्हाला प्रभू श्रीरामांना दुपारी नैवेद्य दाखवायचा आहे. श्रीराम जन्म झाल्यानंतर तुम्हाला श्रीराम रक्षा शक्य झालं तर 11 वेळेस किंवा शक्य झालं तर 11 वेळेस तरी किमान म्हणायचं आहे किंवा हे 11 वेळेस जर शक्य नसेल तर तुम्हाला एक वेळा तरी श्रीराम रक्षेचं दुपारी पठण करायचं आहे. या दिवशी शक्य झालं तर तुम्हाला रामायणसुद्धा आवर्जून वाचायचं आहे किंवा श्रीराम रक्षा स्तोत्र जरी आपण म्हटलं तरी किंवा ऐकलं म्हटलं किंवा ऐकलं तरीसुद्धा चालणार आहे. त्यानंतर मारुती स्तोत्राचं आवश्यक आपल्याला पठण करायचं आहे, मारुती स्तोत्र ऐकायचं आहे किंवा तुम्ही हनुमान चालीसा म्हटली किंवा ऐकली तरीसुद्धा चालतं. श्रीरामनवमीच्या दिवशी उपवाससुद्धा ठेवला जातो. या दिवशी संपूर्ण दिवसभर आपण उपवास करायचा आहे. उपवासाचे पदार्थ तुम्ही खाऊ शकता, जसं की चहा असेल, दूध असेल, फळ फुलं तुम्ही घेऊ शकता. आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी आपल्याला सकाळी जिथे आपण पूजा मांडणी केलेली आहे त्याची उत्तरपूजा तुम्हाला करून घ्यायची आहे आणि त्यानंतर जो रामनवमीचा उपवास धरलेला आहे तो सोडायचा आहे. दुसऱ्या दिवशी उत्तरपूजा करण्यासाठी जिथे पूजा मांडणी केलेली आहे तिथे दिवा लावायचा, धूप बत्ती ओवाळून घ्यायची. त्यानंतर दूध साखरेचा किंवा एखाद्या फळाचा किंवा साखरेचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. त्यानंतर त्या जागेवर जी मूर्ती आहे ती तुम्हाला उचलून ठेवायची आहे आणि मग यानंतर तो जो नैवेद्य आहे तो तुम्ही काही उत्तरपूजा करताना दाखवलेला असेल तो घरातील सर्वांना सुरुवातीला ग्रहण करायचा आणि त्यानंतर जेवण बनवून वरण भात भाजी पोळी ज्यामध्ये कांदा लसूण नसेल असा स्वयंपाक बनवून तो खायचा आहे. तुम्हाला श्रीरामनवमीचा उपवास जो आहे तो दशमीला म्हणजेच दुसऱ्या दिवशी 7 तारखेला सोडायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही श्रीरामनवमी किंवा श्रीराम जन्म 6 एप्रिल 2025ला रविवारी साजरा करू शकता आणि 7 तारखेला दुसऱ्या दिवशी श्रीरामनवमीचा उपवास सोडू शकता. आणि या दिवशी आवर्जून श्रीराम रक्षाचं पठण करा किंवा ऐका. प्रभू श्रीरामचंद्रांना दाखवलेला जो खिरीचा नैवेद्य आहे तो थोडासा अर्धा तास वगैरे तुम्ही तिथे ठेवा. त्यानंतर घरातील सर्वांनी प्रसाद म्हणून तो ग्रहण करायचा आहे. तर अगदी अशा साध्या सोप्या पद्धतीने श्रीरामनवमी प्रभू श्रीरामाचा जन्मोत्सव कसा साजरा करायचा तो तुम्हाला सांगितलेला आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही त्या दिवशी राम मंदिरामध्ये सुद्धा जायचं आहे. तर तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.